वर्णन लिहायला तयार आहे. नारदांचे पाय धरले मायबापू. नारदांनी व्यास महर्षींना सांगितलं, अहो जीवनामध्ये साधू संतांचं संगत फार महत्वाची आहे. बिनु सत्संग विवेक ना होई. साधू संतांच्या संगतीत गेल्याशिवाय मनोमार्ग सापडत नसतो. माझा सुद्धा जन्म संतांच्या आशीर्वादामुळे झालेला आहे. त्यावेळेस सुत म्हणतात, शौनका मैत्रेय म्हणतात, विदुरा शुकाचार्य म्हणतात, राजा अशा या पावन भागवताच्या ग्रंथामध्ये व्यास महर्षींना नारदांनी उपदेश सांगितला की माझाही जन्म संतांच्या संगतीतून झालेला आहे. नारद व्यास महर्षींना म्हणतात की मी मागच्या जन्मामध्ये, गतजन्मामध्ये माझ्या आईसोबत एका राजवाड्याच्या जवळ राहायचो म्हणाले. माझी आई एका राजवाड्यामध्ये दास्यत्व पत्करून होती, दासी होती म्हणाले. माझी आई दासी होती आणि दासी असताना सकाळी उठायची आणि निघून जायची, घरी मी एकटा असायचो. संध्याकाळी घरी यायची, घरी आल्यानंतर स्वयंपाक बनवायची, स्वयंपाक बनवलेला आम्ही खायचो आणि खाल्ल्यानंतर झोपून जायचो. पुन्हा सकाळचा दिनक्रम तो आहे. एके दिवशी माझ्या आईला मी सांगितलं, आई आई तू रोज निघून जाते का सकाळ झाली की? आई असं कर ना, आई असं कर ना, मला तुझ्यासोबत घेऊन चालशील का? त्या राजाच्या राजवाड्यामध्ये एखादं काम असेल तर मला सुद्धा दे, मी सुद्धा ते काम करतो, दोन पैसे घरात येतील म्हणाले. अरे बाळा पैशाचं नाही, पण तुझी इच्छा आहे ना, मी तुला घेऊन जाते म्हणाले. नारदांचा आईनं सकाळी आंघोळ घातली, नारदांना हात धरला आणि हात धरून नारदांना राजाकडे घेऊन गेली. राजाने विचारलं, कोण आहे हा? आईनं सांगितलं, हा नारद माझा मुलगा आहे. म्हणाले, काय झालं, याला का आणलंय? अहो हा दिवसभर कंटाळून जातो घरी, याला काहीतरी काम द्या. राजानं सांगितलं, म्हणाले याला काय काम देणार, हा लहान आहे. राजाच्या लक्षात आलं की आपल्या आश्रमामध्ये, आपल्या राजवाड्यामध्ये आश्रम आहे, त्या आश्रमामध्ये काही संत आलेले आहेत चातुर्मासासाठी. नारदांना सांगितलं, बाबा आपल्या बगीचेतले फुलं कापायची, तोडायची आणि तोडून ही फुलं त्या संतांच्या चरणामध्ये देऊन यायची म्हणाले. नारदांनी काम चालू केलं, बागेमध्ये गेले, एक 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 फुल तोडतायत आणि एक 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 फुल तोडून तोडून आपल्या परडीमध्ये ठेवलं आणि संत ज्या आश्रमात राहत आहेत त्या आश्रमामध्ये देऊन दिले. संतांच्या त्या आश्रमात दिले. नारदांनी दिलेली फुलं त्या साधू संतांनी घेतली, देवाची पूजा झाली, पूजेनंतर देवाच्या चरणामध्ये समर्पित केले. नारदांनी विचार केला की आता इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आपण इथेच बसूया. त्या संतांनी भजन चालू केलं, भजनामध्ये बसले आहेत, देवाची कथा चालली, कथेमध्ये बसले आहेत. नकळत नारदांची रुची एवढी वाटली की त्यांना दुसरं काहीही करावंसं वाटत नाही. आणि अशामध्ये आता मात्र नारद मुनी जवळजवळ 1.5 महिना होऊन गेला त्यांची सेवा करतायत. दररोज यावं, फुलं तोडावे, संतांना द्यावं आणि संध्याकाळपर्यंत तिथे बसावं.
दिनक्रम चालू असताना एके दिवशी संतांनी विचार केला की आता आपल्याला या गावाला सोडावं लागेल, आपल्याला दुसऱ्या गावाला जावं लागेल. दुसऱ्या गावाला जायला म्हणून नारद मुनी निघतायत, संत निघतायत. नारद मुनी सुद्धा दुसऱ्या गावाला जायला त्या संतांच्या पाठीमागे निघाले मायबाप. संत पुढे पुढे चालतायत, नारद मागे मागे चालतायत. त्या संतांमधून एका संतांचं लक्ष गेलं, नारदाकडे पाहिलं, अरे तो बाळ आपल्याला रोज फुलं आणून द्यायचा, तो बाळ आपल्या पाठीमागे येतोय, थांबवा त्याला, हा कुठे येतोय आपल्या मागे? एक व्यक्ती त्यांच्याजवळ गेलेत आणि नारदाला विचारलं, नारदा कुठे येतोय बाळा? नारदांनी सांगितलं, महाराज मला सुद्धा तुमच्यासोबत यायचं आहे हो, मला सुद्धा तुमच्यासोबत येऊन देवाची सेवा करायची आहे. अरे बाळा, तुझ्या घरामध्ये कोणी राहतं का? म्हणाले आहे ना, माझे वडील तर नाही परंतु आई आहे, आईच माझा बाप आणि आईच माझी माता आहे. म्हणाले आईच माझी माता आहे. बाळा जोपर्यंत आई वडील जिवंत असतात ना तोपर्यंत या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाहीये म्हणाले, या सगळ्या गोष्टी करण्याची गरज नाहीये. मग काय करावं म्हणाले, अरे बाळा तुझी आई ज्यावेळेस देवाघरी निघून जाईल ना त्यावेळेस तू आमच्या सोबत ये, देवाची सेवा कर, त्याच्यानं तुला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. नारदांनी ऐकलं मायबाप. नारदांचा डोक्यामध्ये